आता आपला ब्लॉग संपायची वेळ झालेली आणि ऑलमोस्ट 2 दिवस आपण खूप सारा एन्जॉय केलाय श्री तीर्थ टूर्स तर्फे. आणि हे जे जे ऑर्गनायझर होते, आपण त्यांना तर भेटणारच आहोत, पण पहिलं म्हणजे जे as a audience, as a traveller आपल्यासोबत आले, त्यांच्याकडून आपण छोटासा फीडबॅक घेऊया. तर मॅडम, काय सांगाल? पहिलं म्हणजे तुम्ही छोटासा शॉर्ट इंट्रो द्या, तुमचं नाव द्या आणि आपला तुम्हाला एक्सपिरियन्स कसा वाटला ह्याच्याबद्दल.
मी ॲडव्होकेट निलिमा जाधव, कुर्ला येथे कुर्ला कोर्ट आणि फॅमिली कोर्ट येथे प्रॅक्टिस करते. श्री तीर्थ टूर्स, समीर हिरडेकर आणि त्यांच्या मिसेस सौ दीपा हिरडेकर या गेली अनेक वर्ष चालवतात आणि मी <clears throat> प्रत्येक त्यांच्या टूरला, म्हणजे त्यांच्या पिकनिकला मला यायचं असतं, पण माझ्या कोर्टाच्या तारखा आणि बाकीच्या वेळा मला ॲडजस्ट होत नाही. आता त्यांनी माझ्यासाठी ही तारीख मागे घेऊन 12, 13 आणि 14 असं आम्ही म्हणजे ठरलं होतं, चला जाऊया, 25-30 जाऊया, पण जवळजवळ 51 लोक आम्ही एकत्र आहोत आणि कालपासून एका कुटुंबात राहिल्यासारखा आनंद. ते जे काळजी घेतात सगळ्यांची किंवा सकाळी लवकर उठवणं आहे किंवा काय आहे आणि इथली राहायची व्यवस्था आणि जे दर्शन वगैरे आम्हाला व्यवस्थित झालं एकदम. आणि असं आपण कुटुंबासोबतच प्रवास करतोय, हा अनुभव महत्वाचा आहे आणि खूप छान वाटलं कालपासून. आणि आता त्यांच्या नेक्स्ट पिकनिक म्हणजे जेव्हा पण निघतील तेव्हा आम्ही त्यांच्या बरोबर असू, एवढं छान म्हणजे वाटलं आम्हाला. हा.
आता ॲज अ लॉयर बाय तारीख पे तारीख, बाय the way, Shri तीर्थ टूर्सला तुम्ही तारीख दिली तुमची येण्यासाठी, त्याबद्दल on behalf of Shree Tirth tours तर्फे धन्यवाद. तुम्ही काय सांगाल? तुमचा फीडबॅक, अभिप्राय कसा होता?
मी सांगेल की माझी ही म्हणजे पहिलीच ट्रॅव्हलमध्ये हे होती पिकनिक आणि त्यांची अरेंजमेंट एवढी सुंदर होती की असं वाटलं की पुन्हा यावं त्यांच्या ट्रिपला. म्हणजे पुन्हा त्यांनी जेव्हा ट्रिप अरेंज करते तेव्हा आम्ही फॅमिली सगळे येऊ. आता आम्ही दोघी जावा चाललोय, नंतर आम्ही पूर्ण फॅमिली येऊ. एवढी छान त्यांची दोघांची पण, म्हणजे नवरा बायको दोघांची पण खूप छान अरेंजमेंट त्यांनी केली होती. सगळ्यांची काळजी पण छान घेतली. याच्यामध्ये जास्त ज्येष्ठ नागरिक पण आहेत, त्यांची पण खूप काळजी घेतली त्यांनी व्यवस्थित.
तर इनडायरेक्टली तुम्हाला असं म्हणायचंय की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. <laughs>